आज आपण कुंभ राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. बुद्धिजीवी लोकांची राशी म्हणून कुंभ राशी ओळखली जाते. ही राशीचक्रातील अकरावी राशी आहे. कुंभ राशीचे स्वामी शनी महाराज आहेत. निसर्ग कुंडलीत कुंभ राशी ही अकराव्या स्थानात येते. कुंभ राशीचा अंमल पोटऱ्यांवर असतो. कुंभ राशी ही विषम, पुरुष आणि स्थिर राशी आहे. द्विपाद, वायुतत्वाची, शीर्षोदयी, दिवाबली आणि अल्पप्रसव अशी ही राशी आहे. शरीर वैशिष्ट्यांच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास मध्यम बांधा, किंचित स्थूल मात्र मजबूत शरीर, चेहरा गोल, भव्य कपाळ, केस तपकिरी किंवा साधारण काळसर रंगाचे अशी शरीर वैशिष्ट्ये कुंभ राशींच्या व्यक्तीमध्ये बघायला मिळतात. कुंभ राशीच्या जातकांची मानसिक शक्ती आणि इच्छाशक्ती खूप प्रबळ असते. शांत स्वभावाचे असले तरी एखादी गोष्ट आवडली नाही तर त्याविषयी सरळ बोलायला मागे पुढे बघत नाहीत. हे करत असताना ते स्थळ, काळ आणि वेळही लक्षात घेत नाहीत. कुंभ लग्नाच्या जातकाची विचारधारा ही प्रगतिशील व क्रांतिकारी असते. त्यामुळे सगळे त्यांच्यापासून प्रभावित असतात. एखाद्या गोष्टीचे ज्ञान मिळवण्याची त्यांना विशेष आवड असते. ज्ञान मिळवून ते विद्वान होतात. समाजात मान सन्मानही प्राप्त करतात. बुद्धिमत्तेच्या जोरावर डोक्याने जास्त विचार करून ते जीवनात अनेक आवश्यक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतात. त्यात यशस्वीही होतात आणि धनसंपत्तीही कमवतात. कुंभ राशीचा स्वामी शनी महाराज असल्यामुळे थोडा अस्थिरतेचा भाव यांच्यामध्ये असू शकतो. समोरच्या व्यक्तीच्या अगदी छोट्या छोट्या चुकाही हे लोक ताबडतोब पकडतात. कल्पनाशील, भावूक, महत्वाकांक्षी आदी गुणही यांच्याकडे बघायला मिळतात. एकांत या राशीच्या जातकांना विशेष प्रिय असतो. कुंभ राशीचे राशीस्वामी शनी महाराज म्हणजे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश यांची ही राशी आहे. मकर आणि कुंभ या शनी महाराजांच्या दोन राशी आहेत. त्यातील कुंभ ही त्यांची मूळ त्रिकोण राशी आहे. त्यामुळे या राशीवर शनी महाराजांचे विशेष प्रेम आहे. निसर्गाने प्रचंड बुद्धिमत्ता बहाल करून या राशीला भूतलावर पाठवलं आहे. त्यामुळे कुंभ जातक हे अत्यंत बुद्धिमान असतात. कोणताही प्रश्न ते आपल्या बुद्धिमत्तेने सोडवतात. अनेक वेळा दिसायला सर्वसामान्य असलेले हे कुंभ राशीचे पुरुष कोणताही प्रश्न असामान्य पद्धतीने सोडवतात, कारण तेवढी बुद्धिमत्ता, प्रगल्भता त्यांच्याकडे असते. ज्योतिष नियमानुसार मिथुन, तूळ आणि कुंभ या वायुतत्वाच्या तीन राशी बुद्धिमान मानल्या जातात. मात्र सर्वात बुद्धिमान, प्रगल्भ, अनुभव संपन्न रास कोणती असेल तर ती कुंभ होय. म्हणून कुंभ राशीचं आपलं एक स्वतंत्र वैशिष्ट्य आहे. कुंभ ही पुरुष तत्वाची आणि बुद्धिमान रास असल्यामुळे कर्तबगारी या पुरुषांमध्ये मूळतः असते.
टापटीप राहण्याचा स्वभाव असल्यामुळे चार चौघात कुंभ पुरुषांचा मोठा प्रभाव असतो. कुंभ राशीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या लाभस्थानात गुरु महाराजांची धनुरास येते, तर धनस्थानात गुरु महाराजांचीच मीन रास येते. एकंदरीत बऱ्यापैकी पैसे कमविणे, बुद्धिमत्तेने पैसे कमवणे, पैशाने पैसा कमवणे, योग्य गुंतवणूक करणे हे सर्व गुण यांच्यामध्ये नैसर्गिक असतात. अत्यंत मोजकं बोलणं, उत्तम बोलणं हे देखील गुण कुंभ राशीचे आहेत. किंबहुना आपण जेव्हा एखाद्या कुंभ पुरुषाशी बोलतो तेव्हा आपण एका बुद्धिमान व्यक्तिमत्वाशी चर्चा करीत असल्याचा भास आपल्याला होतो. त्यामुळे हे लोक ज्यांच्याशी बोलतात त्यांना असं वाटतं की आपण यांच्याशी पुन्हा पुन्हा बोलावं. अनेक वेळा अनेक लोक यांच्याशी बोलण्यासाठी उत्सुक असतात. कुंभ पुरुषाची मैत्री देखील मर्यादित मोजक्या लोकांशी असते. हे लोक आपले मित्र निवडून घेतात, मैत्रीच्या सर्व कसोट्या लावून बघतात आणि जी व्यक्ती त्यांना योग्य वाटेल त्यांच्याशीच हे लोक मैत्री करतात. कुंभ पुरुषाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यांचे व्यक्तिमत्व भारदस्त असतं. हे पैसे भरपूर कमवतात. व्यवहाराची त्यांना पूर्ण जाणीव असते. व्यवहार कसा करावा, कोणती गोष्ट समोरच्याच्या गळी कशी उतरावी हे त्यांना व्यवस्थित कळतं. समोरच्याच्या मनात काय सुरू आहे हे ते अलगद ओळखतात. यांचा भाग्योदय खूप लवकर होतो. म्हणजे अनेक वेळा कुंभ जातक सव्वीसाव्या वर्षी देखील कर्तृत्वाच्या उंच शिखरावर पोहोचू शकतात. सव्वीसाव्या वर्षी त्यांचा प्रथम भाग्योदय होतो, त्यानंतर तिसाव्या वर्षी दुसऱ्यांदा होतो आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा भाग्योदय होतो. या जातकांचं उत्तरायुष्य देखील सुखात जातो. मॅनेजमेंट, शिस्त, स्वच्छता, टापटीप हा त्यांचा स्थायी भाव आहे. सामाजिक आणि धार्मिक कामांची देखील त्यांना आवड असते. योग्य ठिकाणी योग्य खर्च करणं, दान करणं हा देखील त्यांच्या स्वभावाचाच एक भाग असतो. एकंदरीतच कुंभ ही पुरुष तत्वाची अत्यंत सुंदर रास आहे. ज्या महिलेला जोडीदार म्हणून कुंभ पुरुष मिळतो तिचा संसार अत्यंत आनंददायी आणि सुखदायी असतो. केवळ अट इतकीच की त्यांनी आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक राहावं. जोडीदाराच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कुंभ राशीच्या पुरुषांनी चुकूनही कर्क राशीच्या महिलेशी विवाह करू नये, कारण कुंभ पुरुष हा बुद्धिमान असतो आणि कर्क महिला अत्यंत संवेदनशील असते. कुंभ पुरुष प्रत्येक गोष्टीचा आपल्या बुद्धीने विचार करतात, तर कर्क महिला प्रत्येक गोष्टीचा विचार हृदयाने, भावनेने करते. त्यामुळे कुंभ पुरुषांनी कर्क महिलांशी चुकूनही विवाह करू नये. मिथुन किंवा तुळ या राशीचा जोडीदार त्यांच्यासाठी उत्तम ठरतो, कारण बुद्धिमान रास असल्यामुळे त्यांना बौद्धिक चर्चा करायची असते आणि आपला जोडीदार हा आपल्यासारखाच बुद्धिमान असला पाहिजे. न बोलता त्याला आपल्या भावना समजल्या पाहिजेत, घरातील विषय हे घरात राहिले पाहिजे ही त्यांची अपेक्षा असते.
ते स्वतः देखील त्याच पद्धतीने वागतात आणि जोडीदाराकडूनही तशाच अपेक्षा करतात. एकंदरीतच संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश असलेल्या शनी महाराजांची ही मूळ त्रिकोण रास असल्यामुळे अत्यंत शुभ गुण कुंभ पुरुषांमध्ये असतात. अत्यंत उत्तम सर्व गुण संपन्न परिपूर्ण पुरुष असे आपण कुंभ राशीच्या पुरुषाला म्हणू शकतो. मात्र जिथे गुण असतात तिथे काही दोष असणं स्वाभाविक आहे. त्यानुसार कुंभ पुरुषांमध्ये देखील काही दोष निश्चितपणे आढळून येतात. काही वेळा कुणी यांना मोठेपणा दिला, थोडं झाडावर चढवलं की लगेचच स्वतःजवळ असलेलं नसलेलं त्यांना द्यायला तयार होतात. त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने या लोकांची फसवणूक होऊ शकते. म्हणून कुंभ पुरुषांनी कोणाच्या बोलण्यात येऊन त्याला मदत करू नये. जेव्हा स्वतःला इच्छा होईल, योग्य व्यक्ती असेल तेव्हाच मदत करावी, नाहीतर पैसाही जातो आणि माणूसही जातो. ही गोष्ट त्यांनी लक्षात घ्यावी. आपणही कुंभ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यांमध्ये ओळखीमध्ये कुंभ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.